Agro शिवारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मागच्या आठवड्यामध्ये ज्या पद्धतीने आपण रविवारी पुढच्या आठवड्याचा कांद्याचा आढावा घेतला होता, कांदा बाजारभावाचा आढावा घेतला होता, त्याचप्रमाणे या आठवड्यात देखील आपण कांद्याच्या बाजारभावाचा आढावा घेणार आहोत. एकूणच मागच्या आठवड्यात कांद्याची आवक कशी राहिली, देशात कशी राहिली, राज्यात कशी राहिली आणि त्याच्यानंतर त्याचा बाजारभावावर काय परिणाम झाला. मागच्या रविवारी मी तुम्हाला असं सांगितलं होतं आणि त्याच्या आधीच्या एक दोन व्हिडिओमध्ये एक सूत्र सांगितलं होतं. ते असं होतं की संपूर्ण राज्याची कांद्याची आवक दिवसभराची जर दोन हजार दोन लाख क्विंटल ही यापेक्षा जर कमी राहिली, दोन लाख क्विंटल किंवा त्याच्यापेक्षा कमी, तर असं दिसून आलं आहे की कांद्याचे बाजारभाव हे दोन हजार किंवा त्याच्यापेक्षा जास्त असतात. म्हणजे दोन हजार ते कदाचित बावीसशे तेवीसशे रुपये प्रति क्विंटल असे टिकून असतात. या आठवड्यात त्याचा प्रत्यय आलेला आहे. पुढच्या आठवड्यासंदर्भात पण तुम्हाला अतिशय चांगली किंवा दिलासादायकच बातमी असणार आहे, त्यामुळे त्याचाही आपण आढावा घेऊ. पण पुढे जाण्याच्या आधी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि याची जी आकडेवारी आहे ती जी मी सांगणार आहे ते कदाचित त्याचा तुम्हाला तुमच्यासाठी उपयोग होऊ शकतो. तर आता माझ्यासमोर जे बाजारभाव आहेत ते आजचे रविवारचे बाजारभाव आहेत आणि तुम्हाला माहिती आहे की रविवार म्हटला की तुम्हाला पुणे, नगर इथले बाजारभाव काय असतात त्याची उत्सुकता असते आणि याचं कारण आहे की लासलगाव, पिंपळगाव किंवा नाशिकमधल्या बऱ्याच बाजार समित्यांना या काळामध्ये सुट्टी असते. तर आता पहिल्यांदा ते बाजारभाव बघूया. आजचे जे बाजारभाव आहे दुपारी तीन वाजेपर्यंतचे माझ्याकडे आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये साधारण तीन हजार क्विंटल आवक झाली, कमीत कमी सहाशे, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे आणि सर्वसाधारण बाराशे रुपये बाजारभाव राहिला. आता तुमची जी उत्सुकता होती ती दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कमी आवक झालेली आहे, पस्तीसशे क्विंटल, कमीत कमी सहाशे, जास्तीत जास्त तेहतीसशे रुपये आणि सरासरी पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल आहे. इथं सा पंचवीसशे रुपयापर्यंत बाजारभाव गेलेला आहे. साताऱ्यामध्ये अठ्ठावीसशे रुपये जास्तीत जास्त, कमीत कमी सातशे आणि सतराशे पन्नास हे सरासरी बाजारभाव आहेत. राहता, ज्याची तुम्हाला नेहमी उत्सुकता असते की आज राहता बाजार समितीमध्ये सकाळच्या सत्रात कमी आवक झालेली आहे, ती म्हणजे अवघी तेराशे क्विंटल आणि बाजारभाव जे होते ते कमीत कमी साडेचारशे, जास्तीत जास्त बत्तीसशे आणि आजचे जे सरासरी बाजारभाव आहे ते तेवीसशे रुपयापर्यंत गेलेले आहेत. मागच्या आठवड्याच्या तुलनेत राहत्याची जर तुम्ही बाजारभावांचं कम्पेअर केलं तर तुमच्या लक्षात येईल की बाजारभाव बऱ्यापैकी टिकून आहे, पन्नास साठ रुपयांनी वाढ झाली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुणे बाजारावरनं बरेचसं गणित आठवड्याचं बदलतं, तर त्या पुणे बाजारामध्ये लोकल कांद्याची साधारण वीस हजार क्विंटल आवक झालेली आहे कमीत कमी पंधराशे रुपये, जास्तीत जास्त तीन हजार आणि सरासरी बावीसशे पन्नास रुपये. मागच्या आठवड्यात पुणे बाजारामध्ये साधारण याच काळामध्ये बा आवक जरी ही अशी असली तरी बाजारभाव मात्र कमी होते, ते साधारण एकवीसशे बावीसशे होते. या आठवड्यात आठवडा संपून रविवार आल्यानंतर बाजारभाव हे बावीसशे पन्नासपर्यंत गेलेले, थोडेसे वाढलेले आहेत. एकूणच पुणे बाजार समितीत बाजारभाव जे आहे ते दोन हजारच्या खाली गेलेले नाही आहेत. तर पुण्यामध्ये खडकीमध्ये सोळाशे पन्नास, पिंपरीमध्ये अठराशे, मोशीमध्ये चौदाशे आणि हां मंगळवेढ्यामध्ये सोलापूरमध्ये आज चोवीसशे रुपये सरासरी बाजारभाव आहेत. किमान नऊशे रुपये, जास्तीत जास्त तीन हजार रुपये आहेत. काल शनिवार होता, आठवड्याचा शेवटचा दिवस आपण पकडतो आवक आणि या दृष्टीनं, तर काल लासलगाव बाजारामध्ये लाल कांद्याला सरासरी चोवीसशे एक्कावन्न रुपये बाजारभाव मिळाला आहे. आता मागच्या शनिवारी काय बाजारभाव होता? तर मागच्या शनिवारी हाच बाजारभाव साधारण एकवीसशे रुपये होता. मग सोमवारी तो परत एकवीसशे रुपये टिकून राहिला आणि नंतर वाढत गेला, मध्ये तो थांबला आणि आठवड्याच्या शेवटी वाढत वाढत जाऊन तर तब्बल चारशे रुपयांनी तो वाढला, तीनशे तीनशे ते चारशे रुपयांनी आणि सरासरी तो चोवीसशे एक्कावन्न रुपयापर्यंत टिकून आहे. आता ही सगळी दिलासादायक बातमी. माझ्याकडे जी आकडेवारी आहे त्यावरनं असं लक्षात येतं आहे की केवळ मागचा सोमवार सोडला तर बाकीच्या कालावधीमध्ये कांद्याची आवक ही दोन लाखापेक्षा कमीच आहे. त्यामुळे झालं आहे असं की बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये कांद्याचे बाजारभाव हे दोन हजार रुपयांपेक्षा टिकून होते किंवा त्यापेक्षा जास्त होते, विशेषतः लासलगाव आणि पिंपळगावमध्ये सुद्धा. आता ती आकडेवारी मी देशाचंही तुम्हाला सांगतोय आणि राज्याचंही सांगतोय. आधी राज्याचं आपण वाचून बघूया. तर असं होतं, मागच्या सोमवारी दोन लाख एक्क्याण्णव हजार क्विंटल संपूर्ण राज्याची आवक होती आणि सोमवारी एकवीसशे बाजारभाव लासलगावचा होता, पण नंतर तो थोडा कमी झाला, कारण या दोन लाखाच्या आवकेनुसार तो मला असं वाटतं दहा वीस रुपये पन्नास रुपयांचा फरक पडला क्विंटल मागे. त्याच्यानंतर मंगळवारी दोन लाख सत्तावीस हजार क्विंटल आवक झाली, बुधवारी दोन लाख, गुरुवारी दोन लाख बेचाळीस हजार क्विंटल, शुक्रवारी एक लाख त्रेसष्ट हजार क्विंटल, शनिवारी एक लाख बावीस हजार पाचशे क्विंटल म्हणजे कालची आवक. आणि आत्ताची जी आकडेवारी माझ्या हातात आहे दुपारी तीनपर्यंत ती अवघी सहा हजार क्विंटल आवक झालेली आहे. मागच्या रविवारीसुद्धा आवक जी आहे ती कमी होती. आता या रविवारच्या आवकेनंतर बाजारभाव जे आहेत ते बऱ्यापैकी जर आवक कमी असेल तर बाजारभाव टिकून राहतात, वाढतात. मागच्या रविवारी आवक जी होती साधारण पन्नास हजार क्विंटल होती आणि त्याच्यानंतरचे जे बाजारभाव आहे ते पुन्हा शनिवारचे बाजारभाव जसेचे तसे सोमवारी बघायला मिळाले काही ठिकाणी. जसं काय लासलगावचे एकवीसशे रुपये शनिवारी होते तर एकवीसशे रुपये त्यांनी सोमवारी ठेवले होते आणि त्यानुसार पन्नास पन्नास पैशांनी म्हणजे किलोमागे पन्नास पैशांनी ते बाजारभाव वाढले. आता मागच्या शनिवारी मी जसं म्हणालो की एकवीसशे रुपये बाजारभाव होता आणि काल नऊ फेब्रुवारी रोजी चोवीसशे एकावन्न रुपये बाजारभाव होता. आजचे बाजारभाव मी तुम्हाला सांगितले आहेत. देश पातळीचा विचार केला तर मागच्या आठवड्यामध्ये म्हणजे मी सोमवार ते शुक्रवारची ही आकडेवारी आहे, तीन लाख बारा हजार एकशे छत्तीस मेट्रिक टन आवक झाली संपूर्ण देशामध्ये. आता या आठवड्यात याच काळात म्हणजे सोमवार ते शुक्रवार या काळात ही आवक घटली आणि ती दोन लाख एकोणऐंशी हजार नऊशे अकरा मेट्रिक टन आहे. आता याच्यामध्ये सर्वाधिक आवक कुठून येते? अर्थातच महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये, त्यातही महाराष्ट्राची जास्त आहे, गुजरातची तुलनेनं कमी आहे. तर गुजरातमध्ये या काळामध्ये म्हणजे मा-, या आठवड्यामध्ये बासष्ट हजार पाचशे सत्त्याऐंशी मेट्रिक टन शुक्रवारपर्यंतची एवढी आवक होती आणि राज्यामध्ये जी एकूण क-, आवक झाली एक लाख छत्तीस हजार चारशे चाळीस मेट्रिक टन या संपूर्ण आठवड्यामध्ये शुक्रवारपर्यंतची आकडेवारी आहे. आता मागच्या आठवड्यात काय परिस्थिती होती? मागच्या आठवड्यात गुजरातमध्ये चौऱ्याहत्तर हजार मेट्रिक टन आवक होती आणि राज्यामध्ये होती एक लाख चौतीस हजार मेट्रिक टन. म्हणजे काय झालं थोडक्यात, गुजरातमधली आवक घटली तर राज्यातली थोडीशी म्हणजे दोन हजार टनांनी वाढली, पण काल ती पुन्हा कमी झालेली दिसून येते आणि आजही ती कमीच राहील असं आकडेवारीवरनं दिसतंय. म्हणजे सकाळच्या सत्रावरनं आपल्याला अंदाज येतो, पण संध्याकाळपर्यंत कदाचित शेतकरी माल घेऊन आले तर मात्र थोडीशी वाढू शकते. त्याचा सगळा आकडा आपल्याला सोमवारी उपलब्ध होईल. तर मित्रांनो, एकूण या सगळ्या याच्यामध्ये तुमचे दोन तीन प्रश्न होते की फेब्रुवारीच्या संदर्भात आमची आवक कशी राहील. तर या सगळ्या याच्यात तुम्ही बघता आहात की फेब्रुवारीमध्ये आवक बाजारामध्ये घटताना दिसत आहे. याचं कारण खरीप आणि लेट खरीपाचा कांदा आता कमी होत चालला आहे. लेट खरीपाचा कांदा सुरू होता मधल्या काळामध्ये. काही जण म्हणतात की काहींचा लेट खरीपाचा कांदा अजून फेब्रुवारीच्या एंडला येऊ शकतो, काहींचा रब्बीचा कांदा मार्चमध्ये येऊ शकतो. रब्बीच्या कांद्यासंदर्भात तुम्ही मला विचारलं होतं आणि मी म्हणालो की आकडेवारी आली की सांगतो, आकडेवारी आली की सांगतो, असं मी तुम्हाला जवळपास दोनदा तीनदा हे केलं. पण आता माझ्याकडे रब्बीची देशाची लागवड किती आहे त्याची आकडेवारी आली आहे, पण त्याचं सगळं विश्लेषण करूनच मी तुम्हाला सांगेन. अन्यथा काय व्हायचं की बाजारभाव वाढतील कमी राहतील असं मी तुम्हाला सांगितलं तर त्याच्यामध्ये तुमच्यामध्ये घबराट पसरेल किंवा चुकीचा अर्थ निघेल आणि त्याचा तिराईत लोकांना फायदा होईल. आता थोडंसं एक बघूया की मागच्या दोन वर्षांचा जेव्हा आपण आढावा घेतला या सगळ्या याच्यामध्ये, म्हणजे मागच्याच्या मागच्या फेब्रुवारीमध्ये कांद्याचे बाजारभाव जे होते ते चांगले होते, पण मागच्या वर्षी कांद्याचे बाजारभाव फेब्रुवारीमध्ये घसरलेले होते, ते खूप कमी झालेले होते. पण यावर्षी मात्र पुन्हा दोन वर्षापूर्वीची सिच्युएशन आलेली आहे. असं का घडलं? तर दोन वर्षापूर्वी कांदा निर्यातीवर शुल्क वगैरे सगळं टाकलं, पण बॅन नव्हता. त्याच्यामुळे दोन वर्षापूर्वीची निर्यातीची आकडेवारी आता गव्हर्नमेंटने जाहीर केली आहे चार दिवसांपूर्वी, ती झाली आहे साधारण साडेसतरा लाख मेट्रिक टन, साडेसतरा लाख मेट्रिक टन इतकी झाली आहे. आणि तुम्हाला या नोव्हेंबरपर्यंतचा आकडा माझ्याकडे आहे, तो म्हणजे तो आला आहे सहा हजार सातशे सहा लाख सात सहा लाख सत्तर हजार मेट्रिक टन. म्हणजे साधारण डिसेंबरपर्यंतचा आकडा जो आहे तो साधारण सात लाख मेट्रिक टनाची हे ओलांडलेली आहे. अजून त्याचा कन्फर्म आकडा आपल्याला आणखी एखाद्या महिन्यानंतर येईल. अलीकडच्या काळामध्ये फळांची आणि भाजीपाल्यांची निर्यात वाढली आणि खूप दहा वर्षामध्ये खूप फायदा झाला असं सरकारने गाजावाजा करून एक प्रेस नोट दिली. पण त्याच्यामध्ये कांद्याची मात्र जी निर्यातीची आकडेवारी आहे ती दोन वर्षांपूर्वीची आहे. पण एनिवे त्याच्यावरूनही आपल्याला अभ्यास करता येतो. तर दोन वर्षापूर्वी निर्यात सतरा लाख क्विंटल झाली आणि त्याच्यामुळे फेब्रुवारीमध्ये आवक वाढून पण बाजाराच्या किमती ज्या आहेत त्या टिकून राहिल्या. आणि मागच्या वर्षी मात्र केवळ म्हणजे जुलैपर्यंत केवळ पावणे दोन लाख क्विंटल पावणे दोन लाख क्विंटल सॉरी पावणे दोन लाख टन निर्यात झालेली आहे का कांद्याची. आणि हेच कारण आहे की त्या याच्यामध्ये किमती मागच्या वर्षी फेब्रुवारीमध्ये घटल्या होत्या, पण यावर्षी त्या टिकून राहिल्या आहेत आणि कदाचित येणाऱ्या काळामध्ये त्या टिकून राहतील तुमची नवीन आवक येईपर्यंत. फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यापासून किंवा मार्चपासून नवीन आवक बाजारात येऊ शकते. एका व्यापाऱ्याने तर फोनवर असं सांगितलं की नाही अहो आम्हाला तर आता प्रतीक्षाच आहे की आम्हाला हे बाजारभाव पडायला पाहिजे होते, आम्ही बघतो आहोत वाट, पण तसं काही घडलेलं नाही आहे. निर्यात शुल्क वगैरे या सगळ्या गोष्टींची आपण चर्चा झालेली आहे, ते कमी केलं तर बाजारभाव आणखी वाढतील. त्यामुळे येणारा काळ मार्च आणि त्याच्यानंतरचा रब्बीचा हंगाम कसा असेल त्याची आकडेवारी आहेत, त्याचं विश्लेषण करून या आठवड्यात पुन्हा एकदा मी व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगेन. ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे आभार. तुमच्या काही सूचना आणि प्रतिक्रिया असेल तर त्यांचं स्वागत आहे. धन्यवाद.